मी वेळ घेत नाही, पण माझी या ठिकाणी अधिकाऱ्यांना एक विनंती राहणार आहे. एक प्रोटोकॉल नावाची गोष्ट असते, ती पाळायला शिका. एखाद्याला आपण आवर्जून बोलवतो, त्याचा अपमान करतो, ही गोष्ट 100% चुकीची आहे. निदान अधिकाऱ्यांनी तरी या गोष्टीकडे बारकाईने लक्ष घालावं, अन्यथा आम्हाला वेगळ्या प्रकारचं लक्ष त्या ठिकाणी घालावं लागेल. कारण जर कार्यक्रमाला येऊन तुम्ही एखाद्याचा अपमान करणार असाल तर तो तरी का सहन करायचा हाही विचार तुम्ही या निमित्तानं केला पाहिजे. अध्यक्षबाईंना मंत्रिपदाचा दर्जा होता याची जाणीव ठेवली पाहिजे. हे सगळे अधिकारी, शिक्षक हे काल अध्यक्षबाईची वाट पाहत होते, पण आता तुम्हाला जरा थोडा सोयीस्कर विसर पडला की काय हे मला जाणवलेलं आहे. आणि म्हणून काही प्रोटोकॉल तुम्ही पाळावे एवढीच माझी या निमित्तानं विनंती राहणार आहे. जो पदावर आहे त्या माणसाला निश्चितपणानं त्याचा मान सन्मान केला पाहिजे, त्याबद्दल आमचं कुठलंही दुमत नाही. अर्थात सगळीच माणसं हे आपल्या दृष्टीनं महत्त्वाची असतात, पण काही प्रोटोकॉल पाळा एवढीच विनंती या निमित्तानं करतो. आज अनेक पत्रकार मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत, आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे.
आज खेड तालुक्यामध्ये पुणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून यशवंतराव कला क्रीडा महोत्सवाचं आयोजन केलं होतं आणि या कला क्रीडा महोत्सवाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, खेड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय दिलीपण्णा मोहिते पाटील, पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, पुणे जिल्हा शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी आदरणीय संजय नाईकरे साहेब या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित होते. या कार्यक्रमाला शिक्षण विभागाकडनं पुणे जिल्हा परिषदेचे एक माजी अध्यक्ष म्हणून मलाही निमंत्रित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मी उपस्थित होते. परंतु कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय पदाधिकाऱ्यांचा, प्रशासकीय अधिकाऱ्यांचा सन्मान करत असताना या ठिकाणी शिक्षक असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, यांच्याकडून या ठिकाणी प्रोटोकॉल पाळला गेला नाही. आदरणीय दादा असतील, आमदार साहेब असतील, CO साहेब असतील, शिक्षणाधिकारी असतील, यांच्यानंतर खरं तर व्यासपीठावर एक जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून राज्यमंत्रीपदाचा दर्जा ज्यांना आहे ते मी या ठिकाणी उपस्थित होते. वैयक्तिक निर्मला पानसरे म्हणून नाही, तर एक घटनेनं ज्यांना राज्यमंत्रीपदाचा दर्जा दिलेला आहे त्या पदाला न्याय देणं अपेक्षित होतं. परंतु या ठिकाणी माझ्या आधी आदरणीय आमदार बाबाजी शेठ काळे यांचे चिरंजीव आदरणीय मृण्मय काळे या ठिकाणी उपस्थित होते. माझा कुठल्याही व्यक्तीला या ठिकाणी विरोध नाही, परंतु त्या ठिकाणी आमदारांच्या चिरंजीवांचा सत्कार जर राज्यमंत्री पदाच्या दर्जा असणाऱ्या अध्यक्षांच्या आधी केला जातो, तो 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 कुठंतरी प्रोटोकॉल या ठिकाणी चुकतो. वैयक्तिक निर्मला पानसरे यांचा या ठिकाणी अपमान नाही, परंतु एका राज्यमंत्री पदाच्या दर्जाच्या पदाधिकाऱ्याचा या ठिकाणी अपमान आहे. आणि त्यामुळं गटशिक्षणाधिकारी आदरणीय विशाल शिंदे साहेब हे ज्यावेळेस माझा सन्मान स्वीकारण्यासाठी त्या ठिकाणी आले, त्यावेळेस त्या सन्मानाचा मी स्वीकार या ठिकाणी केलेला नाही. वैयक्तिक म्हणून नाही, तर माझ्या पदाचा मान म्हणून मी या ठिकाणी तो सन्मान या ठिकाणी स्वीकारलेला नाही आहे.